अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 7 दिवसांनी या 4 राशींचे दिवस बदलतील. 4 शुभ राजयोग घडून येताच माता लक्ष्मीच्या कृपेने श्रीमंती चालून येईल दारी. लवकरच 4 शुभ राजयोग घडून येणार आहेत. त्यामुळे काही राशींना मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये ग्रह, नक्षत्र, राशींना प्रचंड महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह एका ठराविक काळानंतर त्याच्या राशीमध्ये बदल करतात. यामध्ये ग्रहाच्या गोचरमुळे खास राजयोग तयार होतात. या राजयोगाचा परिणाम सर्व राशींवर पाहायला मिळतो. सध्या येत्या 31 मे 2024ला दुपारी 2:20 बुधदेव वृषभ राशीत गोचर करणार आहेत, जिथे शुक्र, देवगुरु आणि सूर्यदेव आधीपासून विराजमान आहेत. त्यामुळे बुध आणि सूर्याच्या संयोगाने बुधादित्य राजयोग निर्माण होईल. बुध आणि शुक्राच्या युतीने लक्ष्मीनारायण राजयोग निर्माण होईल, तर शुक्र आणि गुरुच्या संयोगाने गजलक्ष्मी राजयोग निर्माण होईल. त्याचप्रमाणे बुधग्रह, सूर्य आणि शुक्राच्या युतीने चतुर्ग्रही राजयोग घडून येईल. या शुभ राजयोगाच्या निर्मितीमुळे काही राशींचे भाग्य उजळण्याची शक्यता आहे. जाणून घेऊया कोणत्या राशीच्या व्यक्तींना लाभ मिळू शकतो. या राशीचे भाग्य उजळणार. पहिली राशी आहे वृषभ राशी. शुभ राजयोग तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. वृषभ राशीच्या लोकांना आर्थिक लाभाच्या संधी मिळू शकतात. तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. यावेळी तुमचे नशीब चमकू शकते. जर तुम्ही व्यावसायिक असाल तर तुम्ही नवीन व्यवसाय करार करू शकता. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना परीक्षेत यश मिळू शकते. जे लोक सरकारी नोकरीच्या प्रयत्नात आहेत त्यांना या काळात काही चांगली बातमी मिळू शकते. दुसरी राशी आहे कन्या राशी. शुभ राजयोगाच्या निर्मितीमुळे कन्या राशीच्या लोकांना मोठा फायदा मिळू शकतो. आयुष्यातील अनेक संकट दूर होऊ शकतात. तुमच्यासाठी प्रगती आणि यशाचे मार्ग खुले होऊ शकतात. तुम्हाला व्यवसायात मोठ्या यशासह आर्थिक लाभही मिळू शकतो. तुम्ही काही नवीन काम सुरू करू शकता. नोकरीत असलेल्यांना पदोन्नती आणि पगारवाढीचा लाभ मिळू शकतो. अविवाहित लोकांना यावेळी लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. तिसरी राशी आहे धनुराशी. शुभ राजयोगामुळे धनुराशीच्या लोकांसाठी सुखाचे दिवस सुरू होऊ शकतात. यावेळी तुम्हाला अनपेक्षित पैसे मिळू शकतात. नोकरदार लोक नवीन नोकरीच्या शोधात असतील तर तुम्हाला नवीन संधी मिळू शकतात.
तसेच जे व्यापारी वर्गातील आहेत त्यांना यावेळी चांगला आर्थिक लाभ मिळू शकतो. आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकते. कामाच्या ठिकाणी तुमची प्रगती होण्याची शक्यता आहे. चौथी रास आहे मकर राशी. ४ राजयोगाच्या निर्मितीने तुमच्यासाठी चांगले दिवस सुरू होऊ शकतात. मकर राशीच्या लोकांना आर्थिक फायदा होऊ शकतो. नवीन नोकरीसाठी फोन येऊ शकतो. परदेशात शिक्षण घेण्याची इच्छा पूर्ण होऊ शकते. तुम्ही काम व्यवसायाशी संबंधित कारणासाठी देश विदेशात प्रवास करू शकता. तुमची संपत्ती आणि प्रतिष्ठा वाढू शकते. राजकारणातील लोकांना काही पद मिळू शकते. या काळात कोर्टाचा निर्णय तुमच्या बाजूने येऊ शकतो. वरील लेख हा प्राप्त माहितीवर आधारित आहे. आम्ही या माहितीचा कोणताही दावा करत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे टाईप करा, भाग्यवंत ठराल. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.